संरक्षण यंत्रणा. वर्तनाचे समर्थन करण्याच्या पद्धतींना, मानसिक तंत्रांना संरक्षण यंत्रणा असे म्हणतात. प्रकार बघा संरक्षण यंत्रणेचे. पहिला आहे दिवास्वप्न. जीवनातील इच्छा व स्वप्ने पूर्ण झाली नाही तर त्या व्यक्ती दिवसा स्वप्न पाहतात. समर्थन. एखाद्या कृतीत आपली चूक झाली असतानाही ती मान्य न करता वाटतील अशा सबबी सांगणे म्हणजे समर्थन करणे. प्रक्षेपण. आपल्या अपयशाचे खापर दुसऱ्याच्या माथी मारणे म्हणजे प्रक्षेपण होय. प्रतिपूरण. एखाद्या क्षेत्रात यश मिळवता आले नाही तर त्याची भरपाई दुसऱ्या क्षेत्रात यश मिळवून करणे. विस्थापन. एखाद्याचा राग दुसऱ्या व्यक्तीवरती काढणे. दमन. आपल्या मनात येणाऱ्या वाईट वासना, विचार दडपून टाकण्याच्या कृतीला दमन असे म्हणतात. दांभिक आजार. कठीण परिस्थितीतून सही सलामत बाहेर पडण्यासाठी व माघार घेण्यासाठी आजारी असण्याची बतावणी केली जाते. आत्मताडन म्हणजे स्वतःला शिक्षा करून घेणे. तादात्म्य. आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी काही प्रसिद्ध व्यक्तीच्या छायेत राहतात. नकारात्मकता. असहकार ठेवून काही वेळा समायोजन साधण्याचा प्रयत्न केला जातो.